तुम्हाला हा बघा rangpanchami खेळत आहे सर्वजण. बघा मी पण खूप जास्त माखली आहे बघा. आमची rangpanchami फुल आता झाली तयारी, rangpanchami झाली.
होऊन गेली rangpanchami, काही विषय नाही.
मस्त साऊंड लागत होता का? अरे आता नका पाणी फेकू तरी बघा बरं,
आई, अरे काय तू येऊन जाऊ काय माझ्यावर काय रे?
आता पाणी नका फेकू. नको यश, नक निक्ष नको, नक्ष नक्ष. देखो छकुली, देखो छकुली, मला दाखव, छकुली मला दाखव. बघा फ्रेंड्स, आता आम्ही सगळेजण खेळत होतो. किती कलर झालाय बघा,
बघा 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 बघा, हे बघा.
बघा बघा बघा, याला म्हणतात rangpanchami.
मी नाही रडवलं, याने रडवलं, सांग बरं काय.
ए अरे नका आता पाणी पाणी खेळू.
आणि तिने माझ्या अंगावर टाकलं. अगं मस्त वाळून गेली, मला थंडी भरली. हे बघा परत ओल्ल केला.
सो फ्रेंड्स बघा, मी आता आंघोळ वगैरे केली बघा. खूप म्हणजे खूप इतकं आंघोळ करायला इतकं पाणी लागलं ना, आणि तरी पण कलर माझा निघत नव्हता. कपडे धुवायचे तुम्हाला जर आल्ला माहित असेल ना, हा जीबीकडे मी काही लक्षच दिलं नाही, जीबीला पण कलर लागलाय, जीबीकडे मी काही लक्षच दिलं नाही. जाऊ द्या, माखला तर माखू द्या, पाण्याने धुवून काढायला काय होत नाही त्याला. पण मग एन्जॉय म्हणून राहिलं का, खेळायचे दिवस असतात. बघा हाताला पण आहे थोडाफार, इकडच्या पण हाताला तर खूप आहे बापरे, इकडच्या हाताला तर बघा बऱ्यापैकी काढलाय पूर्ण. आता मी कलर काढलाय, आंघोळ झाली माझी आणि केस वगैरे पण धुतले. आता मला स्वयंपाक करायचा आहे बघा, तिथं स्वयंपाक करायचा आता मला. वाजले आहे 7:30. आज करते आहे मी डोसे. तर कोण कोण होळी खेळली, आम्ही rangpanchami म्हणतो, आम्ही होळीच्या दिवशी जास्त खेळत नाही, आम्ही होळीच्या दिवशी धुळवड खेळतो. आणि rangpanchami आता मी खूप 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 खेळले. चॅनल जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मी कशी दिसत होते ते पण कमेंट करून सांगा. तर ओके, बाय बाय. बोलू का फ्रेंड्स? बघा आता मी आंघोळ वगैरे केली, 7:30-8 वाजत आले होते, म्हणून म्हटलं चला आता पटापट स्वयंपाक करू. डोसे करायचे होते बघा, आता मी डोसे टाकले वरती. इथं खाली बटाट्याची चटणी बघा, डोसे चालले माझे बघा. पीठ मस्त आंबलं होतं. इकडे बटाट्याची चटणी पण केली आणि शेंगदाण्याची चटणी पण केली. आता मस्त गरमागरम डोसे काढतो आणि मस्त पोटभर खातो, कारण की खूप उशीर झाला बघा. आज मी केस पण नाही विंचरले, आंघोळ केली, टॉवेल बांधला केसांना, तसेच लगेच स्वयंपाकाला लागली मी बघा, कारण की इकडं उशीर होऊन जाईल.